नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज पांडुतात्या आणि सागर भैया सगळी इथं आले, तर कारण आज आहे ना आपल्या गावची यात्रा आहे. तर सागर आज लय दिवसात इथं आलेत आणि ती पण तात्याने जाऊन आणलं. इतक्या दिवस कारण सांगत होतं की हे काम आहे ते काम आहे, खरं कारण काय मला सांगितलं नाही. तात्याने फोन केलेला मला.
खरं कारण आता हाला माहिती आहे खरं कारण. मी त्यावेळेस त्याला विचारलं, त्याने सांगितलं मला.
हा
मग काय नाही खरं कारण काय आहे सागर कारण?
हा, खरं का काय ते नक्की सांगा. कारण आहे ना ही माझ्यावर चिडतोय, तू सांगितलं असं आणि दाजीने सांगितलं असं आणि येऊ नको तिकडंच थांबन असं तसं म्हणून. हा
नाही तसं नाही, त्याला वाईट वाटलं होतं माझ्या काही गोष्टीचं.
कशाचं वाईट वाटलं होतं? फोन केलेला तू मला, पण ते काय सांगत होता ते कळलंच नाही.
तुला समजलंच नाही, झोपेत होते काय?
नाही नाही, तू म्यूटवर टाकलेला, तुमचा आवाज मला येत नव्हता.
हो
मी बोलत होती हॅलो हॅलो करून हिला विचारत होती.
अगं त्याला वाईट वाटलं होतं माझं की मी फोटोचं म्हणजे आता ती बोलच नाही, ते काय तोंडात माशी गेले आणि गप बसतो या. त्याला फोटोचा विषय काला की गप बसला लगेच, मी ओळखून घेतलं की मग ते आम्हाला कळलं.
हा ती म्हणला होता तू, पण हे काय म्हणले ते ऐकलं नाही का तीच?
हां तीच होतं की काय सांग की सागर.
हा होय सागर, काय झालं, कशामुळे थांबलेला तिकडं? आता सगळ्यांच्या समोरासमोर, ही पण समोर आहे, हिथंच खरं खोटं याच्या पण समोर. आम्ही सांगितलं होतं हा जाऊ नका किंवा काय.
नाही.
आम्ही किती वेळा म्हणलं तू काय जाणार तिकडं म्हणून.
नाही काम बी.
किती वेळा म्हणले, किती वेळा?
विचार.
सारखंच.
हा
तू काय मग काय म्हणायचा? मुरुम
कामाचं.
हे काम चालू आहे.
टाकायचा आहे
कुठं टाकला मुरुम?
रानात.
काय दुसऱ्या दारात टाकला काय?
रानात.
रानात घरामागे.
हा खरं टाकला का?
काय माहिती खरं काय
आणि मग अचानकच मुरुमाच काय निघलं होतं?
काय नाही, काम काम म्हणतो आणि घरी पसरला होता पाय पसरून.
होय.
आता निवांत.
गेलो तर आका होते,
हा मामा आल्यावर कुठं पळून गेलता
पळून गेला रानात माग.
का? कशामुळं?
मला म्हणला पाणी आणतो.
हा
म्हणलं एवढा सुधारला कधी पाणी आणा द्यायला. गेला किचनमध्ये, सागर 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 करतोय, सागर लंपास डांबरीच्या पलीकडं.
हा होय
हे मला सगळ्या हागंदारीत आणलं त्याने.
सागर
हं.
कुठं चालला तर रानात चाललोय. आता काय रानात पाणी द्यायला म्हणलं का रानात काय पाणी कशाला, कुसळाला पाणी देतो का?
रानात कशाला?
काहीच नाही रानात
पण रानात पाण्याचं साधनच नाही तर पाणी कुठलं द्यायचं? या जिरायत आपली जमीन
पाणी, काय रानात पाणी कशाला दे, पाणी कसं का पाऊस भरोसे.
पावसावर
पावसावर फिर आहे खाली पण लांब आहे.
लांब आहे विहीर.
लांब आहे का पाईपलाईन केली नाही का? मग त्याच्यात एक खीर खांदून होईल का?
पाईपलाईन परवडतच नाही त्याला आणायला.
विहीर विहीर सगळ्यांच्यात या.
मग काय.
होय, त्याच्यात त्यांच्यात पुन्हा भांडणं लागायचं, त्यापेक्षा एक बोर हाणलेला चालेल.
हा स्पेशल नाही. हा पर ते ते ती बोरचं ह्याचं जाऊ द्या.
मग
आता सांग मामाला दा म्हणजे काकाने आम्ही सांगितलं होतं, कारण इकडं कशासाठी बोलत होतो आम्ही, यात्रा आहे. तुला पण सांगितलं होतं यात्रा, यात्रेला या. बावड्याला पण सांगितलंय, केशवला पण म्हणलं दुपारी फोन केलता.
मला एकदा दोनदा सांगितलं की ह्याला 5-5 मिनिटाला तुझ्याकडनं दाजीकडनं हिच्याकडनं फोन जायचा.
अयो नाही, मोबाईल चेक कर.
चल ये मटन, मटन केलंय कुठे मटन?
कुणी?
म्हणले ना जत्रा आहे, बोकड केलं या.
होय, नाही.
आ? नाही का?
नाही, यात्रेत जायचं, तिकडंच खायचं प्यायचं मस्त पैकी जाऊन.
काय जत्रेत मटण खायला काय आपला आजा बसलाय वय?
मटण नाही, मटण असतं का जत्रेत? आपलं दुसरं काहीतरी.
काय काय खायचं? ज्यूस प्यायचा होय, ज्यूस प्यायचं, आईस्क्रीम खायचं.
हा, आईस्क्रीम खायची. हा.
अलं माझं गुल्लू गुल्लू गुल्लू
<laughs> हा, मामा इतकं लाड करतात, हे करतात आणि एवढ्याशा गोष्टीवरनं कुठं हे करून.
बारक पोरग आईस्क्रीम. जा टेन्शन घेऊन जा मायला सगळं सगळं आपण फोटोवाले येतात, लाईन येतो उभा करू.
हा, <laughs> लाईनीत कशाला उभा करायचं?
बारामतीतले टॉपचे फोटोग्राफर उभा करू येतात एका मिनिटात. सांग कोणाला फोन.
ते त्याचं वाटलं होतं वाईट. हा, काय तोंडात शब्द येतात का नाही काय?
हम्म. नाही, आता सांगितलं की मामा.
ते तसलाच आहे दिलजली.
हा,
ओय लाले,
तुमचा उद्या चॅनल मग दोघांचा काढायचा आहे, ते कसं चालवायचा मग?
हाय, चालू तसंच.
हा,
चालू तसंच.
तसाच कसा असं गप बसून.
ऐसा भी होता है अक्सर जब जब याद वो आए. गाणं म्हणलं मी ते सांगतो.
बघितलं का आता इतक्या दिवस माझ्या मागं लागलं नाही, ताईने सांगितलं, दाजीने सांगितलं येऊ नको म्हणून.
जा जाते हैं पल पल. अगं कळलं ना मग आता जाऊ का, जाऊ का बारामतीला सांग.
आता कळलं ना, कळलं ना? नाही नाही, थांब थांब थांब.
हा हा, कळलं की आता जाऊ दे ते दिला नाही सोशल.
कळलं ना? हा? हा? आता यात्रेत जायचंय आपल्याला, बारामतीला नाही.
जत्रेत जायचं का?
हा,
ए सागर, सायकल घे चल.
हम्म.
सायकल कशाला?
सायकलीवर जायचं.
गाडी गाडी
गेल्या वर्षी तू होता यात्रेला, आहे का नाही?
प्रत्येक वर्षी असतं.
सागर पण होता ना? दोघं पण होते.
प्रत्येक वर्षी असतात की.
गेल्या वर्षी लग्न जमलं
आता
<laughs>
होतं?
गांजा टाकल्याने बोलतोय.
नाही.
लग्न नव्हतं जमलं त्यावेळेस, आहे का नाही?
नव्हतं त्यामुळे.
तेव्हा नव्हतं जमलं.
त्यावेळेस दोघं पण होता तिथं कार्यक्रमाला, तुम्हाला बोलवलेलं.
मंदिराच्या कडेकडेने फिरायची. आम्हाला मंदिरात गेलो ना पाय पडाय, त्याच्या मागं जाऊन बसायची.
हा, पिल्या उठकी उठकी, पिल्या
हे का नाही?
अच्छा
झोपलाय बघा.
अच्छा, हा माहिती आहे मला.
अच्छा, तू मेरा सच्चा बच्चा.
<laughs>
हम्म,
येऊ नको.
काय
काय
हम्म.
चला जत्रेत जाऊ. झाला सगळं सॉर्ट आउट विषय झालाय.
हाय ना,
आपल्याला जत्रा जायचंय, खेळणी घ्यायच्या, ट्रॅक्टर घ्यायचा आहे,
या.
सगळं आता स्पष्ट झालेलं या.
ट्रक घ्यायची, JCB घ्यायचा आहे,
खुळखुळा.
कुणी कुणाला काय सांगितलं नाही, काय नाही अजून.
खुळखुळा घ्यायचा आहे.
मला घ्यायचं आहे.
बास की मला तसली नागोळी घ्यायची.
नागमणी नागोळी घेऊ घेऊ.
कशाला
ती अशी फास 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 वर येते.
ती दिवाळीत असते.
आपण किती किरतो इतकं ताटली भरून करतो.
ती दिवाळीत असते मामा.
हाय ना?
<laughs> हा, दिवाळीत असते.
बरं बघू आपण.
JCB घेऊ आपण, उकरू इथं.
हा ना,
हा.
आता बरोबर उद्या 14 तारीख आहे.
बरं ठीक.
आज आता आज महिना स्वीटीची शिदुरी आणि स्वीटी सागरच्या घरी असणार आहेत, म्हणजे तिथून
उद्या आज महिना.
ह्या टायमाला 13 तारखेला.
लग्नाच्या ठिकाणी. हा, ह्या टायमाला सागरच्या घरी असणार आहेत आणि उद्या महिना आपला लग्नाचा राडा उठणार आहे.
अच्छा,
बरोबर एक महिना राहिला.
एका महिन्यातच.
हमारी शादी में
हमें बाकी.
अभी हफ्ते है बाकी चार, 400 बरस लगे, 400 बरस लगे, कब हफ्ते होगे पार, हो सजनी हो, हो साजन हो.
हफ्ते चार. बरोबर. विवाह एक नंबर पिक्चर मी जेवढ्या वेळा बघ ना तेवढ्या वेळा ती बघूच वाटतो, लय भारी पिक्चर आहे.
हा ना. तुझ्या जन्माचा पिक्चर आहे?
नाही, आधीचा असेल, माझ्या जन्माच्या आधीचा असेल.
नाही होय, काहीच्या गावाचा जन्माच्या आधीच नाही, जन्माचाच आहे.
खरंच थांब की,
ए, चला जत्रेत जायचं, चला बास करा चला.
जन्माचाच आहे का? तर चला असू द्या, आपलं चाललंय चेष्टा मस्करी. म्हणजे ही चेष्टा मस्करी नाही बरं का, खरं हाय जी मी याला सांगितलं दोघांना समोरासमोर बसवून.
हम्म. बरं दाजी कुठे आहेत?
मी दाजी आले त्राशीन मधनं निघालो इथं मगाशी.
दाजीला तू पाठवलंच कशाला?
अरे पाहुण्याचा
सांगितलं नाही काय त्यांचा असा बलाढ्य धलाढ्य धनशीर दानवीर मेहुणा येणार आहे.
मेवणा मेवणा म्हणला बाय,
दाजीला मी विस्की आणली या.
मेवणा म्हणला, मला वाटलं जावय बापू.
जावाय बापू नाही, मी येणार आहे. दाजीन मी आता बसणार आहे.
कुठं?
कुठं
हा बेळ खायला जत्रा जाणार आहे ना.
खावलं पाण्यात बसणार आहे.
पाण्यात कुठं बसतो?
जम्पिंग जपांग मध्ये.
मला
पण लेकरं नाही त्याच्यामुळे नाही मजा येणार घ्यायला बरं का, कारण लेकरं कृष्णाची परीक्षा आहे वाटतं, शाळेला सुट्ट्या काय लागल्या नाहीत राधिकाला पण आणि त्याला पण, त्याच्यामुळे कुणालाच आणलं नाही. आणि या कार्यक्रमाला गेलते ना तिकडून तशीच आले ती बघा इकडं कुठे गेले.
चला हा गेल्या.
हा तर चला कुलूप लावायचंय, लावलं कुलूप काय सगळं ओके, चटई बाहेरच होईल.
हा मग सगळं ओके. हम्म.
हा तर आता आम्ही बघू यात्रेचा व्हिडिओ स्वीटीच्या चॅनलला तुम्हाला बघायला भेटत, ते तिच्या चॅनलला व्हिडिओ घेईन. तसं पण ते व्हिडिओ बनवत नाही, टाकत नाही मी, तर काय रानातली आपली कामं चालले कांद्याची, त्याच्यामुळं. तर चला बघू दाजी येते गावात. काय झालं पिल्या? काय
काय झालं? लोक मोंट्याला काय झालं?
व्हेरी गुड, त्याचा व्हिडिओ ग
काय नाही.
हम्म हम्म.
नवीन चॅनलचा दाखवत होता. तर चला असू द्या, आता आम्ही निघतो गावात. ए मोंटे तुझं काय
मोंट्याला यायचं गावातून.
काय कुलूप लावलं होय? चटई राहू दे, राहू दे, कोण खाते तेव्हा.
कुलूप लावलं की अगं. हा राहू दे चटई आता. चला आता जाऊ गावात.
चल मोठ्या, चल म्हणलं काय अंगा आता गाडीच्या मागे पळायचा का ग?
तू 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 काय माहिती.
चला चला, बाय बाय.